THAR धुवायची? मग तू का रडू राहिलाय? देत नाही? आणि चाल, कोण मामा धुवू राहिला का गाडी आपली? बर चाल, चप्पल घाल व्यवस्थित चाल. त्याच्यात काय रडायचं एवढं? शॅम्पू शॅम्पू घेतला का? बर बर चाल.
चालेल सगळं.
थांब, वरचं टापावरचं तुला धुता येणार नाही, 2 मिनिटं थांब, मामा धुईल वरचं टापावरचं, मग बाकीचं तू धु. हा, गाडीच्या वर नको नको, थांब. आता गाडी काय सगळ्या बाजूने चांगली चकाचक धुवून काढली. घे गण हातामध्ये आता आणि व्यवस्थित धु. हा, मामाला म्हणाव दे माझ्या हातात, जाय जवळ, दे दे याच्याकडं.
तिकडं मोटर आहे, ती वल्ली नको करू, नीट धु. ते गहू वल्ले करशील.
हा व्यवस्थित धु. हा, एकाच ठिकाणी नको मारू, असं फिरतो ठेव.
झालं ना आता.
इकडून घे वायर, इकडून घे आता, चल इकडून घे.
चांगलं करंट आहे बरं ते. ते नाव पाय.
नाही नाही, खाली वायर पाय. हा थांब, हा ओढ तिकडं ती वायर, मार आता. हा काय नाही, मार पाणी. इकडून मार या टायरला, या टायरला. हा नाही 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 जाळणार. शॅम्पू संपला का याच्यातला?
अरे तेव्हा अर्धी तशीच ठेवली, ते गाडीचं टायर आहे कोरडाचे.
ते टायर मार ना तिकडच्या.
असं इथून मार, थांब सोड. चला.
झाले, बस धुवून झाली ना आता. फडक्याने पुसून काढायला लागला आता. दरे
माऊ माझ्या कधी माझ्या वाट राहिली.
ते ना त्याच्यावर धूळ बसली होती सगळे ना. बस झालं झालं.
आईला का धू धू फार तिचा काळीच्या गोरी करून टाकतो. हा ना हो, पाय धुऊ दे ना.
पायाला तुम्हाला वाटत आहे ना, असं गुदगुल्या होत्या.
बाबा.
नको रे, याला डेंजर होतं ना, नको रे.
चुरचुर होती. प्रेशर केवढा आहे त्याला?
घे.
नाही तुम्हाला. ए, ए, थांब, थांब. अरे खरे एवढं राहिलं. करा बंद.
दे त्याच्या आता.
द्या गाडी पुढं करा.
थोडस आता झाली ही गाडी, दुसरी गाडी धुवायला काढू ना आता. मग आता ही झाली ना, आता किती धुईतो? झाली ना आता, काय तिच्यावर गाणंच राहिली नाही, नवी गाडी आपली.
जरा ही दे तिला पुढे लावून. तिला चावी कुठे तिची?
मस्त झाली, गोडगोड झाली.
हा थांब आता आहे ना,
तिला पुढे
मला दाखव बरं.
दरी
अय,
दे लावून.
चावी.
काय चपला चपला तुम्ही माझ्या.
धुई चप्पल.